नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाजरीची भाकर बनवणार आहे. जे बाहेरगावाला राहतात मुले आणि त्यांना बाजरीची भाकर खावीशी वाटते, पण त्यांना हाताच्या भाकरी येत नाही, त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी लाटून या भाकरी आपण सोप्या पद्धतीने या व्हिडिओमध्ये दाखवणार आहात. तर सर्वप्रथम हा बाजरीचा कणकीचा गोळा छान मळून घ्यायचा आहे. सर्वप्रथम बाजरीच्या पिठाचा छोटासा गोळा तयार करून त्याला हलक्या हलक्या हाताने लाटून घेऊया. या पद्धतीने बाजरीची भाकर लाटून घ्यायची आणि तवा गरम झाल्यानंतर ही तव्यावर थोडीशी हलकी हलकी शेकू द्यायची. त्याला थोडं हलक्या हाताने पाणी लावायचं. आता ही एका साईडनी चांगली शेकल्या गेल्यानंतर याला पलटून घ्यायची आणि गॅसवर तवा काढून भाजून घ्यायची. बाजरीची भाकर शेकण्यासाठी तुम्ही चिमट्याचा उपयोग करू शकता. ही बघा, ही बाजरीची भाकर दोन्ही साईडने किती छान भाजली गेलेली आहे. तुम्ही अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने करून पहा. यावर छान गरम गरम बटर लावायचं आणि इतकी खायला स्वादिष्ट लागते. खाऊन पहा आणि मग तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. टाटा.